सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी सौ अनुराधा भुसकट तुम्हा सर्वांचे सावित्री न्यूज इंडिया चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करते. कोलकाता या ठिकाणी असलेल्या आरजी रुग्णालयात एका महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेने संपूर्ण देश हादरला आहे. पीडितेला न्याय मिळावा म्हणून संपूर्ण भारतभर निदर्शने करण्यात आली आणि म्हणूनच आम्ही सावित्री शक्तिपीठ परतवाडा शाखेच्या सर्व सावित्रीच्या लेकींनी माननीय अपूर्वाताईंच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा तसेच बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी सायंकाळी एकत्रित आलो.
वाडा येथील सावित्री शक्तिपीठच्या सर्व सावित्रीच्या लेकींच्या वतीने नुकताच कोलकाता येथे मोमिता या ट्रेनी डॉक्टरवर जो अत्याचार झालेला आहे त्याबद्दल आम्ही सर्वांनी कॅन्डल लावून त्यांना श्रद्धांजली देतो. तसेच बदलापूर येथे त्या चिमुकलीवर जो अत्याचार झाला त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करतो आणि जे प्रकरण वाढत आहे दिवसेंदिवस त्याबद्दल खेद व्यक्त करतो. महात्मा सॉरी महाराजांनी त्यांच्या काळात जशी कठोर शिक्षा दिलेली होती तशीच आता शिक्षा देण्याची वेळ आलेली आहे. पण आपल्या इथे शासनाकडून हे होत नाही. हे जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत हे असे अत्याचार होतच राहतील आणि गुन्हेगाराला त्यामुळे कठोर शिक्षा ही झाल्याशिवाय त्यांना सबक मिळणार नाही. आणि म्हणून आम्ही आमच्या सर्व सावित्रीच्या लेकींच्या वतीने स सरकारला निवेदन देतो, नम्र विनंती करतो की हे असे अत्याचार थांबायला पाहिजे आणि अशा गुन्हेगारांना कठोरातून कठोर शिक्षा व्हायला पाहिजे.
सर्वप्रथम सावित्री आई व महात्मा फुले यांच्या पुतळ्यास राज्याध्यक्षा सौ अपूर्वाताई सोनार व जिल्हाध्यक्षा वर्षाताई भुयार यांच्या हस्ते हारार्पण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी जवळपास शंभरच्या वर सावित्रीच्या लेकी निषेध व्यक्त करण्यासाठी एकत्रित झाल्या होत्या. त्यानंतर सर्व लेकींनी घटनेचा निषेध म्हणून मेणबत्ती लावून व एक मिनिट मौन पाळून नोमिता दास या महिला डॉक्टरला श्रद्धांजली देण्यात आली आणि माननीय अपूर्वाताईंनी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी किंवा शिवाजी महाराजांच्या काळात ज्याप्रमाणे चौरंगा करून म्हणजेच आरोपीचे हातपाय कापून त्याला तसेच जगण्यासाठी सोडून दिले जात होते, तीच शिक्षा या आरोपींनाही देण्यात यावी असे मत व्यक्त केले. आज स्त्रिया सर्वच क्षेत्रात आघाडीवर आहे, पण तरीही तिच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरच आहे. आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा देऊन आणि पुढे कायद्यामध्ये तशी तरतूद केली जावी जेणेकरून आरोपी पुन्हा अशी कार्य करण्यास धजावणार नाही, अशी मागणी परतवाडा येथील सावित्री शक्तिपीठाच्या लेकींनी केली. केस सॉल्व्ह करण्याकरिता खूप वेळ न घेता अतिजलद न्यायालयात ही केस चालवण्यात यावी, जेणेकरून लवकरात लवकर आरोपीला शिक्षा होईल, अशीही मागणी सावित्रीच्या लेकींनी केली.